राऊतसाहेब, दोन दिवसांपूर्वी जो दसरा मेळावा झाला, एकनाथ शिंदेच्या दसरा मेळाव्यामध्ये रामदास कदमांनी जे आरोप केलेले आहेत त्या आरोपांची बरीच चर्चा होते. बाळासाहेबांचं निधन झालं मात्र हाताचे ठसे घेण्यासाठी दोन दिवस सांगितलं नाही, त्याच्यामध्ये काय तथ्य आहे का?
एक लक्ष एक लक्षात घ्या, रामदास कदम हा कधीच भरोशाचा माणूस नव्हता. खरं म्हणजे त्यांनी Uddhav thackeray साहेबांचं फोटो लावून केली पाहिजे. Konkan मध्ये विधानसभेची निवडणूक हरल्यावर माननीय उद्धव साहेबांनी त्यांना दोन वेळा Vidhan परिषदेवर पाठवलं. दोन वेळा. असं कुठल्या पक्षात होतं का? हा, त्यांना दोन लोकांना Vidhan परिषदेवर पाठवायला पक्षाचा विरोध होता. दोन लोकांना Vidhan परिषदेवर सातत्यानं पाठवायला आमच्या पक्षामध्ये विरोध होता. त्यातले एक रामदास कदम आणि दुसरा नीलम गोऱ्हे. नीलम गोऱ्हेंचं पक्षातलं योगदान काय हा कायम प्रश्न विचारला गेला. आणि रामदास कदम यांना इतके वर्ष संधी मिळालेली आहे, आमदार मंत्री, त्यांना वारंवार आपण Vidhan परिषदेवरती का पाठवला पाठवता असा उद्धव ठाकरेंना पक्षातून प्रश्न विचारले गेले. तरीही Uddhav thackeray हे एक दयाबुद्धीचे गृहस्थ असल्यामुळे आपले ज्येष्ठ सहकारी आहेत. आम्ही उद्धवजींना सांगितले की ठीक आहे, तर त्यांनी दोन वेळा त्यांना बारा वर्ष Vidhan परिषदेवरती पाठवलं. आता अशा माणसांना कृतज्ञ राहायला पाहिजे ठाकरे कुटुंबाचं. पण आता ह्यांना आता हे गरळजी ओकतायत, पण मी तुम्हाला अत्यंत जबाबदारीनं सांगतो की हिंदुहृदय सम्राट Balasaheb thackeray यांची त्यांच्या मृत्यूनंतर जी विटंबना हे लोक करतायत ही विटंबना आहे. त्याची जबर किंमत रामदास कदम यांच्यासारख्या लोकांना मोजावी लागेल, जबर किंमत मोजावी लागेल. आणि मी हे अत्यंत जबाबदारीनं सांगतो आहे. मग ही किंमत कोणत्याही प्रकारची असेल, कायदेशीर असेल, भावनिक असेल, नियतीची असेल, पण ह्यांना जबर किंमत. बाळासाहेब ठाकरेंच्या संदर्भात तुम्ही अशा प्रकारची विधानं करताय, तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. त्या संपूर्ण घटनाक्रम जे सांगतात, मी तिथे उपस्थित होतो. शेवटच्या आठ दिवस साहेबांचा जो क्रिटिकल काळ होता, मी तिथे उपस्थित होतो पूर्ण काळ. शेवटच्या क्षणापर्यंत माझ्यासारखा माणूस तिकडे उपस्थित होता. हे कुठे होते? हे कोणी नव्हते. आम्ही मोजके लोक तिकडे होतो. आम्हाला माहिती आहे ना काय अवस्था होती आमची, काय सगळ्यांची परिस्थिती होती. आणि तुम्ही त्याचा आता या प्रकारे फक्त Uddhav thackeray यांना बदनाम करण्यासाठी तुम्ही माननीय Balasaheb thackeray यांच्या